जतमध्ये आज काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा या एकतीस माजी नगरसेवकांनी संयुक्तरित्या पत्रकार परिषद घेत अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना पाठिंबा दिला. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत विशालदादा पाटील यांची ताकद वाढली आहे. या संयुक्त घेतलेल्या पत्रकार बैठकीला नगराध्यक्षा सौ शुभांगी बन्नेनवार, माजी नगरसेवक निलेश बामणे, परशुराम मोरे, वनिता साळे, नीलाबाई कोळी, गायत्री देवी शिंदे, मंदाकिनी बेळुंकी, महादेव कोळी, गौतम ऐवाळे, श्रीमती नंदा कांबळे, श्री श्रीदेवी सगरे, अश्विनी माळी, इम्रान गवंडी, माया साळे, संगीता माळी, जयश्री शिंदे, स्वप्नील शिंदे, बाळाबाई मळगे, प्रकाश माने, भारती जाधव, शारदा कुंभार, गिरमल तात्या कांबळे, जयश्री मोटे, हनुमंत कोळी, नामदेव काळे, इरण्णा निडोनी, मुन्ना पखाले, मिथुन भिसे, सुजय शिंदे, साहेबराव कोळी, माजी सरपंच नसीर मुल्ला, भाजपचे शहर अध्यक्ष अण्णा भिसे, प्रवीण जाधव, अप्पा शिंदे, आनंद कांबळे, संतोष मोटे, दीपक शिंदे, सदाम अत्तार, अशोक कोळी, पांडुरंग मळगे, विनय बेळुंखी, प्रकाश मोटे, संजय माने पाटील आदी उपस्थित होते. यावेळी नगराध्यक्षा शुभांगी बन्नेनवर म्हणाल्या की दहा वर्षात खासदार संजय काका पाटील यांनी जत शहराला निधी दिला नाही, त्यामुळे आम्ही अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा प्रचार करण्याचा निर्णय घेतलाय. तर माजी नगरसेवक निलेश बामणे म्हणाले की आमदार विक्रमसिंह सावंत यांनी जत शहरासाठी निधी आणला, मात्र खासदार संजय काका पाटील यांनी शुद्धीपत्रक करून तोच निधी दिला. दहा वर्षात जत शहराला त्यांनी निधी दिला नाही. अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना आमचा सर्व नगरसेवकांचा पाठिंबा असल्याचे माजी नगरसेवक निलेश बामणे म्हणाले. तर भाजपचे शहर अध्यक्ष अण्णा भिसे म्हणाले की आमचे नेते माजी आमदार विलासराव जगताप यांनी बंड पुकारले असून त्यांचा आदेश म्हणून आम्ही अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना पाठिंबा देत आहोत. तर माजी नगरसेवक परशुराम मोरे म्हणाले की जिल्ह्याचा विकास फक्त विशाल पाटील करू शकतात, त्यासाठी आम्ही हा निर्णय घेतला आहे. तर माजी नगरसेवक गौतम ऐवाळे म्हणाले की आमचे नेते माजी आमदार विलासराव जगताप यांच्या सांगण्यावरून आम्ही अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना पाठिंबा दिला आहे. माजी नगरसेवक इरण्णा निडोनी म्हणाले की अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या विजयासाठी आम्ही एकतीस माजी नगरसेवक त्यांच्या पाठीशी उभे राहण्याचा निर्णय घेतला, त्यांना जत शहरात मोठं मताधिक्य देऊ असा इरण्णा निडोनी म्हणाले. तर पापा कुंभार म्हणाले की जत शहरात भीषण पाण्याची अवस्था असून जर शहराला पाणीपुरवठा करणारे अठ्ठ्याहत्तर कोटी नळ पाणीपुरवठा तांत्रिक बाबतीत अडकली आहे, मात्र खासदार संजय काका पाटील यांनी यासाठी कोणताही प्रयत्न केला नाही, त्यासाठी आम्ही अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा प्रचार करण्याचा निर्णय घेतला असल्याचे युवा नेते पापा कुंभार म्हणाले. युवा नेते संतोष मोठे म्हणाले की आम्ही सर्व एकतीस माजी नगरसेवकांनी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलाय, त्यांचा जोमाने प्रचार करू असे युवा नेते संतोष मोठे म्हणाले.